ह्या पुस्तकामधून कोणी काय कसं घ्यावं हे त्याचा त्याचा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण एक बालपणीची आठवण मी ह्यात लिहिली आहे, ती एकदा वाचून दाखवतो, त्यानंतर आपण मग घरी जायला हरकत नाही. बालपणीची आठवण आहे. बालपणीच्या कुठल्या आठवणी आपल्या लक्षात राहाव्यात हे आपल्या हातात नसतं, ते त्या आठवणीच ठरवतात. माणसाच्या स्मरणशक्तीचं हे एक फार मोठं रहस्य आहे. टेनिस प्रॅक्टिस संपवून 10 वर्षांचा मी संध्याकाळी घरी परतलो. लिव्हिंग रूममधील टेबलवर माझं चीज सँडविच आणि दुधाचा ग्लास ठेवला होता. कोचावर बाबा काळा चष्मा लावून बसले होते. वर बेडरूमकडे जाणाऱ्या जिन्यावर आई उभी होती. मी येण्याआधी त्यांच्यात जे काही सुरू होतं ते मी येतात जणू टाइम प्लीज घेतल्यासारखं थांबलं होतं. कोचावर बाबांशेजारी बसून मी खायला सुरुवात केली तेव्हा आई हळू आवाजात म्हणाली, गशू पोलिसांना फोन लाव रे. आणि बाबा माझी टेनिसची रॅकेट घेऊन तिच्या अंगावर धावून गेले. आई बेडरूमकडे धावली. बेडरूमच्या दारावर रॅकेट बडवण्याचे आवाज घरभर घुमू लागले. घरातील कुत्री भुंकू लागली आणि मी बसल्या जागी भोकाड पसरलं. थोड्या वेळाने बाबा शांत होऊन खाली उतरले. माझी रॅकेट कोचावर ठेवली आणि काही नाही झालं तुझ्या आईला असं म्हणत निघून गेले. त्या काळात असे प्रसंग आमच्या घरात वारंवार होत. फक्त कधी दार बडवलं जायचं तर कधी माझी आई, एवढाच काय तो फरक. We are as good as the choices we make. भूतकाळात घेतलेले निर्णय वर्तमानातील आपल्या परिस्थितीस कारणीभूत असतात. आत्ता घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचा, उचललेल्या प्रत्येक पावलाचा आपल्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे याची आपल्याला पूर्णपणे कल्पना असते. घेतलेला निर्णय भविष्यासाठी योग्य आहे की नाही हे देखील आपल्याला निश्चितपणे माहीत असतं. हातात असलेली मालमत्ता बेफिक्रीनं लोकांवर उधळण्याचे काय परिणाम होतील हे माझ्या आजोबांना म्हणजे माझ्या आईच्या वडिलांना निश्चितपणे माहीत होतं. बाबांशी लग्न करण्याचे काय परिणाम होतील हे माझ्या आईला लग्नाआधीच व्यवस्थित माहीत होतं. जुगारात एकदा का बिगिनर्स लक संपलं की आपण सगळे पैसे गमावून बसू हे माझ्या बाबांना प्रत्येक डाव खेळण्याआधी निश्चितपणे माहीत होतं. असं म्हणतात हिस्ट्री रिपीट्स, पण खरं तर man does not learn from history and that's why history repeats. आपण इतिहासाकडून नीट शिकत नाही म्हणूनच इतिहासाची पुनरावृत्ती होते. या पुस्तकात मांडलेला माझ्या आईचा प्रवास आपल्या सर्वांसाठी फक्त एक शोकांतिका नसून एक प्रोटोटाईप, मूळ नमुना असावा. स्वभावाला औषध नाही, पण रोजच्या सवयींमध्ये सातत्याने छोट्या छोट्या सुधारणा केल्या तर भविष्यात मोठे सकारात्मक बदल घडू शकतात. मी रोज तोच प्रयत्न करतोय, तुम्हीही करा.